महायुतीचे अधिकृत उमेदवार ज्ञानेश्वर उर्फ mauliabba Katke यांच्या प्रचारार्थ आयोजित या सभेसाठी उपस्थित राहणारे आदरणीय राज्याचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी दोनच मुद्द्यांवर मी या ठिकाणी बोलणार आहे. पहिला मुद्दा आहे एन सी डी सी कर्जाचा. या ठिकाणी घोडगंगा सहकारी साखर कारखाना या ठिकाणी कारखान्याची भाग भांडवल कमी असल्यामुळं त्या ठिकाणी आपली कर्जशक्ती फक्त एकशे सात कोटींची शिल्लक आहे आणि एकशे सात कोटींचा प्रस्ताव घोडगंगा कारखाना प्रशासनाने साखर आयुक्त कार्यालयाला दिला. परंतु या ठिकाणी दोन हजार तेरामध्येच घोडगंगेचं चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचं कर्ज एन पी ए झालेलं आहे आणि कारखान्याच्या आजी माजी संचालकांना त्या संदर्भातली नोटीस एम एस सी बँकेने दिलेली आहे. दुसरं बँक ऑफ इंडियाचं तीस कोटी रुपयांचं कर्ज जे ट्रॅक्टरवाल्यांवर घेतलेलं आहे, वाहतूकदारांवर, ते गेली पाच सहा वर्ष झालं थकीत आहे. त्याचबरोबर बेसल डोससाठी घेतलेलं नऊ कोटी वीस लाखाचं बँक ऑफ बडोदाचं कर्ज गेली अनेक वर्ष थकीत आहे. ही सर्व कर्ज खाती थकीत असताना कारखान्याचे सर्व कर्ज खाती एन पी ए मध्ये गेलेली असताना या ठिकाणी एकशे सात कोटीचा प्रस्ताव एन सी डी सीला सादर करण्यात आला. परंतु साधी गोष्ट आहे, आपण जर बँक बदलायची असेल तर जुन्या बँकेचे आपल्याला दाखले द्यावा लागतात, एन ओ सी द्यावा लागतात. हा सगळा प्रस्ताव दिला, परंतु कारखाना प्रशासनाने अनेक वेळा साखर आयुक्त कार्यालयाकडून, राज्य शासनाकडून कारखान्याकडे एन ओ सी मागितल्या, परंतु त्या कर्जांच्या एन ओ सी कारखाना देऊ शकला नाही, कारण ती सर्व खाती एन पी ए झालेली आहेत. त्यामुळं आपला कर्ज प्रस्ताव फेटाळला एप्रिल दोन हजार चोवीसला. परंतु हा महाभाग ॲडव्होकेट आहे, बी एस सी ॲग्री झालेला आहे, पंचवीस वर्षे कारखान्याचे चेअरमन आहेत, दहा वर्षे आमदार आहेत. यांना साधं ही गोष्ट माहिती आहे की जर आपण वेळेत कोर्टात गेलो असतो तर कोर्टाचा निकाल लागून दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं असतं, परंतु ते होऊ नये यासाठी ऑगस्टमध्ये ते कोर्टात गेले आणि गेल्या सहा तारखा म्हणजे चौदा तारखेला, चौदा अकराला सुद्धा एन सी डी सीची एक तारीख झाली, परंतु कारखाना प्रशासनाकडून कुणीही त्या तारखेला उपस्थित राहत नाही. अशोक पवारांना जाणीवपूर्वक त्या केसचा निकाल घ्यायचा नव्हता आणि आता दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. दुसरा माझा त्यांना प्रश्न आहे की तुमचा स्वतःचं पद वाचवण्यासाठी आठ ऑक्टोबरला हायकोर्टामध्ये त्या पाच एकराची तारीख झाली. त्या तारखेला अक्षरशः राज्यातले सहकार क्षेत्रातले खूप मोठमोठे वकील आणि कारखान्याचा सर्व कर्मचारी, प्रमुख अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहतात. स्वतःचं पद वाचवायला आपण दहा दहा वकील कारखान्याच्या आणि सभासदांच्या पैशाच्या पैशातून देता आणि या ठिकाणी कर्जाचा निर्णय घेण्यासाठी तुम्ही जाणीवपूर्वक टाळता. त्याचबरोबर दुसरा माझा त्यांना प्रश्न आहे की परवा कारखान्याचे कार्यकारी संचालक यांनी कामगारांना उपस्थित कामावर उपस्थित राहण्याची नोटीस दिली. तुम्हाला अगदी तुम्ही सर्व सभासद आहात, कारखान्याचे मालक आहात. आता ही सभा संपल्यानंतर तुम्ही कारखाना कार्यस्थळावर जा आणि कारखान्यावर काय वस्तुस्थिती आहे त्याची एकदा जरा माहिती घ्या. त्यांचे बगल बच्चे आदरणीय साहेबांचं नाव घेऊन काहीतरी चुकीच्या माहित्या आपल्याला पसरवतायत आणि हे दोन तीन दिवस दिशाभूल करण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्याचबरोबर शेवटचा मुद्दा, या ठिकाणी मांडोगणमध्ये जी घटना झाली त्याच्याबद्दल नानांनी सांगितलं आहे, परंतु परवा मी निवडणूक निर्णय अधिकारी यांची भेट घेतली. अशोक पवार, त्यांच्या सौभाग्यवती, त्यांचा मुलगा आणि त्यांच्या दोन विवाहित कन्या यांना मतदान संपेपर्यंत रात्रंदिवस पोलीस संरक्षण देण्याची मागणी केलेली आहे. कारण की आजची जर परिस्थिती पाहिली तर अशोक पवारांचा पराभव निश्चित आहे. त्याच्यामुळं आगामी दोन तीन दिवसामध्ये त्यांच्याकडनं काहीतरी राजकीय स्टंट केला जाऊ शकतो. ही भूमिका घेऊन या ठिकाणी आपण पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला पोलीस संरक्षण द्या आणि आपणा सर्वांचे लाडके माऊली आबांना वीस तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून बहुमताने विजय करा. धन्यवाद.